आज ऍक्च्युली आम्ही एक बैठक बोलवली होती त्याच्यात काही अशी आम्ही अजून बैठक बोलणार जे बाकीचे जे, जे वृक्षप्रेमी आहेत त्यांच्यासोबत पण हे पहिल्या टप्प्याची बैठक होती कारण की सगळ्या लोकांना एकासोबत बोलून मग वन टू वन डिस्कशन होऊ शकत नाही ते थोडं अवघड जाते करणे हां तर आजची सगळी बैठकची जी रेकॉर्डिंग आहे ती व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आम्ही केलेली आहे त्याचे मिनिट ऑफ मिनिट पण आम्ही देणार आणि ते रेकॉर्डिंग पण आम्ही पूर्ण मीडियाला शेअर करणार तर बैठकचे भरपूर मुद्द्यामध्ये मुद्द्यावर जे आहे त्यांच्याशी चर्चा झाली ते पण काही विषयावर मान्य करताय आपण पण त्यांची काही विषयावर काही आक्षेप म्हणजे मान्य करतोय तर ठीक आहे एक दोन ठराविक लोक आहेत ज्यांचं समाधान नाही होऊ शकत तर त्याच्या बाबत तर मी नाही काय जास्त बोलू शकत परंतु ओव्हरऑल मुद्दा जे एक आपला होता कि साधु कि नहीं कि तर तर नहीं। की साधुग्राम तिथे करायचे की नाही करायचे की काय तर आम्ही तर सांगितलं आमच्याकडे पर्याय नाही त्याच्यापैकी काही लोक म्हणाले की हो तुम्ही बरोबर म्हणताय की पर्याय नाही हाच पर्याय आहे मग त्यासाठी थोडे झाड तर आपल्याला बॅलन्स ठेवून कमीत कमी झाड किंवा साफसफाई झोपे वगैरे काढावे लागतील काही लोकांना ते मान्य पण आहे परंतु काही लोकांचं म्हणणं आहे की एक पण झाड कापू देणार नाही तर मग ते तर ऑब्विसली ते कधी समाधानी म्हणजे आमच्याकडनं कसं ते आम्ही सांगणार की तिथे आम्ही कुंभ पण करू आणि झाड पण कापणार नाही तर तसं तेवढा शक्य नाही कारण की मी त्याला ते प्रॉपर एक डिटेल दाखवलं हा लेआउट आहे मागच्या वेळेस आपण हा लेआउट होता त्याच एरियाचा आता या वर्षी पण आपण लेआउट करतो इथे आपण प्लॉट करतो हे प्लॉट्स मध्ये मागच्या वेळेस हे एक पूर्ण मोठा प्लॉट असा हा पण एक मिलून टोटल आणि हा पण एक मिलून असे तीन जर्मन शेड तीन अखाड्यासाठी केले होते बरोबर ते जे तीन अखाड्यासाठी ते तीन जर्मन शेड केले होते ते ना नाशिक ना महानगरपालिकांनीच बांधून त्यांना दिला होता तर या वेळेस पण तेच करतोय त्याशिवाय दुसरा काही करत नाही तेच आहे सेम ऍज इट इज सेम आहे तर मग दुसरा पर्याय काय म्हणजे ते म्हणाले की ठीक आहे दिस इज ओके पण जर दिस इज ओके तर हे मध्ये जर एक दोन झाड येतात ते तर थोडाफार आम्हाला म्हणजे झुडपेच आहे आणि ते कारण की आता प्लांटेशन झाले आहे ते मागच्या सिंहसाला नव्हते मग तेवढेच आम्ही त्यांना ते आमच्या समोर जे विषय आला ते सांगितलं तुमच्याकडनं झाडं झाड काढावं लागलं त्याचा आकडा किती आहे येस त्याबाबत एक डिस्कशन झाला तो त्यांचा मुद्दा बरोबर पण आहे की ते झाड आम्हाला आकडा आहे तो द्या त्याच्यात अजून थोडा हे कमी होऊन जाईल रोष कमी होईल तर आमच्या जे सर्वे होता त्याच्यात असा आढळला की इथे टोटल अठराशे झाड आहे समजा बरोबर ते सगळे आम्ही इथे डिमार्केट केलेले आहे या मॅपवर पण त्यापैकी आता ट्री ऑफिसर ज्यांनी सुनावणी घेतली सगळ्यांची तो ट्री ऑफिसर एक हा ॲज पर ऍक्ट मी प्रोसिजर सांगतोय की तो एक रिपोर्ट तयार करेल त्या रिपोर्ट मध्ये त्यांची एक साईट इन्स्पेक्शन राहील त्यांची रिपोर्ट राहील सगळी हरकती जी आली आहे त्याची त्याच्यावर ते स्टडी करून मग एक रिपोर्ट देणार आणि हा लेआउट मध्ये ते स्टडी करून हे रिपोर्ट देणार की समजा हा पार्किंगचा आहे तर पार्किंगचे आपण इथे एवढे झाड वाजू शकतो का की ते करू शकतो की माझे रोड बाजूची आहे रोडकडची आहे मग ती जी रिपोर्ट आहे ते ट्री कडनं येईल ते अजून कारवाई त्यांची चालू आहे कारण की आता इथे एवढी गर्दी तिथे होऊन राहिली की आमचे लोक जातात पण जर हे डिमार्केशन करण्यासाठी लेआउट वरती तो कुठे नेमका कुठे करायचे तो अजून चालू आहे ऑलमोस्ट झाला आहे पण त्यांची जेव्हा रिपोर्ट येईल त्या रिपोर्ट आल्यानंतर ते आपल्याला कळेल की शेवटी लेआउट मध्ये किती वाचू शकतो आणि किती एकदम नेसेसरी एकदम नेसेसरी जास्त काही नाही त्याच्यात पण जुने तर आपण काढणार आहे ते ऑलरेडी स्टेटमेंट दिला आहे तर अशा प्रकारचे कसा होईल त्यानंतर वृक्ष प्राधिकरणाची एक मिटिंग होईल वृक्ष प्राधिकरणाची मध्ये जो डिसिजन येईल मग तो जे फायनल होईल नंबर तो नंबर राहील की ती किती झाड काढणार आहे आणि तो नंबर आपण सगळ्यांसमोर देणारच आम्ही आमची वेबसाईट वर पब्लिश करणार त्याच्यावर पण जे लोक आहेत ते बोलतीलच म्हणजे त्यांचे काही आक्षेप असेल किंवा ते आज सगळ्या वृक्षप्रेमीला पण सांगितलं आणि त्यांनी ते, ते मान्य केलं की ठीक आहे तो प्रोसिजर आपण फॉलो करून मग त्यानंतर आपल्याला तो फिगर येईल मात्र ऑनलाईन अध्यापक पोर्टल त्याचं नोटिफिकेशन दिसत ती निविदा तर या सगळ्यामध्ये पालिकेची भूमिका नेमकी काय ती रद्द होणार आहे ते काम थांबणार आहे किती सुरू राहणार विषय काय आहे ना आपण आता जसं इथे जे तीन आपल्याला हे शेड उभारायचंय एक दोन तीन तीन अखाड्यांचे जर्मन शेड यासाठी मागच्या वेळेस जे टेंडर केला होता तो ईपीसी मध्ये केला होता मागच्या सिंहस्थाला आणि तो टेंडर जे होता त्याच्यात जवळपास ऐंशी नव्वद कोटी खर्च करून नाशिक महानगरपालिकेने ते शेड केला होता तर त्याच्यासाठी टेंडर करावाच लागेल हा जरी टेंडर आपण बाजूला ठेवला तर एक दुसरा टेंडर इथे येऊन जाईल तर तो विषय आता टेंडरचा हा नाही आहे की हा आहे की तो आहे तो आपण सध्या काही करत नाही त्याच्यावर तो चालू आहे म्हणजे की तो वेबसाईट वर आहे कारण की ते ऑलरेडी अपलोड केला गेलेला आहे त्याचा आता वेळ संपून जाईल तो आपोआप आपण म्हणजे ते बघणार पण तो विषय याच्याशी निगडीत नाही आहे आणि मान्य मंत्री साहेबांनी जे निर्देश दिले त्यांच्यासोबत तर आम्ही आता एक बैठक म्हणजे ते बोलतीलच मग त्याचा जे काही निर्णय होईल ते आपल्याला काही अडचण नाही म्हणजे बघायला तर हा पण हा नाही मग ना एक सेकंड एक सेकंड अच्छा आता ना हा डॉक्युमेंट आहे हा पूर्ण अवेलेबल आहे ठीक आहे ह्याचा जे एक पॉइंट आहे सांगते मी जस्ट सेकंड की पूर्ण बत्तीस वर्ष जरी आम्ही काढला म्हणजे आता पहिला मुद्दा की आपण करणार की नाही तो तर वेगळा विषय जर म्हणजे नाही करायचे असेल तर तो वेगळा विषय आहे परंतु जर करायचे असेल समजा किंवा हे नाही केला तर दोन हजार सोळामध्ये जीबीचा एक ठराव आहे नाशिक महानगरपालिकेचा त्या जीबीच्या ठरावामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की ही जी जागा आहे ही तुम्ही खरेदी करून आपण ताब्यात घेतली आहे ही जागाचं संरक्षण करण्यासाठी इथे रिक्रिएशन सेंटर इथे मेला सेंटर इथे काही ऍडव्हेंचर पार्क अशी सारखी सुविधा उभा राहावा आणि मग ते अकरा वर्ष ते वापरावी त्याच्यात उत्पन्न मिळेल महानगरपालिकेला आणि एकदा कुंभ आला की ते कुंभच्या ताब्यात घेऊन ते जागा कुंभसाठी वापरावी हा पण एकदम सेम लाईनवर आहे एक मिनिट एकून मिन घ्या पूर्ण सांगते मी तर मग आता आमच्या टेंडरमध्ये क्लिअरली लिहिला गेला आहे की अकरा वर्ष जे आहे हे आम्ही चालवणार ठीक पहिला फक्त टेम्पररी स्ट्रक्चर टेम्पररी स्ट्रक्चर पेक्षा दुसरा कुठलाही स्ट्रक्चर इथे येऊ शकतच नाही कुठे माईज केला नाही केला तर सोडूनच द्या माईज नाही केला समजा आम्ही एक धार्मिक कन्व्हेन्शन सेंटर केला समजा आपण एक दुसरा ऍडव्हेंचर पार्क केला तो फक्त टेम्पररी स्ट्रक्चर इथे येऊ शकतो ते कशाला करायचे कारण की जीबीचाच ठराव आहे दोन हजार सोळाचा ठराव आहे तो आपला म्हणजे मागचीच हे जो बॉडी होती त्यांनी केला होता ठीक कशासाठी केला होता की इथे अतिक्रमण होऊ नये अँटी सोशल एलिमेंट बसू नये अजून त्याच्यात आपल्याला उत्पन्न मिळेल कारण की पैसे देऊन ही जागा विकत घेतली आहे टीडीआर देऊन ही जागा विकत घेतलेली आहे मनपानी बरोबर मग तिसरा मुद्दा काय जर हे चालवायचे अकरा वर्ष चालवायचे एक वर्ष आपल्या ताब्यात पूर्ण घ्यायचे तो ह्या मध्ये पण आहे आणि हा टेंडर जर कॅन्सल केला दुसरा जर काही केला त्याचा पण म्हणजे काहीतरी ह्या जागाचा वापर करावा लागेल जर धार्मिक सेंटर जरी केला त्याचा पण तोच कंडिशन राहील की अकरा वर्ष वापरायचे त्यासाठी आणि एक वर्ष जे आहे ते सिंहसाठी साधूग्रामला द्यायचे मग ह्याचा साधुग्रामचा जे मुद्दा आहे तो आपण डावलत नाही तो तर पुढे समोर प्रायोरिटी तेच आहे तर मग हे जे कन्फ्युजन क्रिएट होतोय की यामुळे यामुळे तर तो अजिबात चुकीचा आहे माईसमुळे एक पण झाड आपण कापणार नाही कापत नाही कापणार नाही परंतु आपल्याला हे जे तीन शेड इथे बांधायचे आहेत मागच्या संस्था तुम्ही बघू शकता ते होते त्याचे मागच्या संस्था पण होते तीन अखाड्यांचे तेव्हा आपण त्यांना ते प्रॉपर चांगले शेड जसा प्रयागराजमध्ये तर भरपूर शेड सगळ्यांना देतो आपण फक्त तीन अखाड्यांना देतो आणि तीन अखाडीची जगा ही निश्चित केलेली आहे तिथेच ते पारंपरिक असतात मग तिथे हे टेम्परेरी शेड करावा लागेल टेम्परेरी शेड करायला तुमचं असं म्हणणं आहे की जर झाड कापायचे नाही तर मग टेम्परेटरी शर्ड कसा करायचे तो सोल्युशन माझ्याकडे नाही आहे तुम्ही म्हणून त्यावेळेला अशा स्वरूपाचं नंतर काय झालं दोन हजार सोळा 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 आणि माहिती होतं लावली जाणार झड होती राईट आता तुम्ही जर मागचे तेव्हा लोकांशी बोलले त्यांनी मीडियामध्ये पण काही लोक बोलले आहे की तेव्हा बॉडीकडे पैसे नव्हते हे करायला मग ते झालं नाही आता आपण पण पैसे स्वतःचे टाकत नाही टॅक्स पे मनी आपण वाचवतोय समजा जर, के जर हे केला के तर आय एम नॉट सेंज की करतोय जर बाय चान्स हे नाही केला किंवा दुसरा काही केला तर पीपीपी मोडमध्ये आपला एक पण पैसे जात नाही बरोबर आपली आमदनी होतोय आपली जागाचं संरक्षण होते आणि आपल्या सिंहस्थसाठी ते वापरणारच परंतु मी परत तेच सांगते की माईस जे आहे हा माईसचा लेआउट अजून फायनल नाही माईस लेआउट ले कशावर हे राहील आधारित की आपण हे जे साधू चा जे लेआउट आहे त्याच्यामध्ये कित्ता बसू शकणार छोटे मोठे एक दोन चार जे आपण जर्मन शेड समजा आज मी साठी तीन अखाड्यासाठी तीन जर्मन शेड बांधले तर तुमचं काय म्हणणं आहे की मी ते झाड आधी ते झाड कापायचे तिथे जर्मन शेड लावायचे आणि मग परत जर्मन शेड काढून टाकायचे आणि मग जागा परत मोकळी राहील मग झाड कापण्याचा दुसरा पर्याय मला सुचवा ते पण नाही आहे जर आम्ही तिथे साधूग्राम उभारणार आहे तर मला काहीतरी काढावंच लागेल राईट त्याशिवाय मी तिथे साधूंसाठी जर्मनशेड कशा बांधणार आहे

बरोबर आहे हा असं का कारण की आता जे माईझब मध्ये आम्ही काय टाकला होता की इथे एक साधुग्रामचा लेआउट फायनल होईल एनएनसी प्राधिकरण करेल त्या लेआउट मध्ये जे टेम्पररी स्ट्रक्चर आम्ही करतो टॅक्स पेअरच्या पैसे लावून आपण तिथे टेम्पररी स्ट्रक्चर करतो आणि नंतर तो पाडतो त्यापेक्षा हब मध्ये तुम्ही आम्हाला ते स्ट्रक्चर करून द्या तुमचे पैसे लावून आणि एकदा कुंभ संपला अकरा वर्षासाठी तुम्ही त्याला मेंटेन करा आम्ही त्याचं उत्पन्न द्या आम्हाला आणि परत बाराव्या वर्षी परत तो स्ट्रक्चर आम्हाला हँडओव्हर करा परत आम्ही तिथे साधुग्राम करणार आणि मग परत अकरा वर्ष तुम्ही तिथे हे करा मग तो असा विषय आहे तर तुम्ही म्हणाले आई साहेब साहेबचा टेंडर कॅन्सल करा मी करेल समजा करून दिला टेंडर कॅन्सल बरोबर त्यानंतर काय होईल एक ईपीसीचा टेंडर निघेल शंभर दीडशे कोटीचा की आता इथे जर्मन छेड करायचे मग तेव्हा काही झाड नाही कापणार का आम्ही का जर्मन शेडची गरजच काय पर्यावरण ठीक आहे आता तुम्ही मला सांगा तुम्ही साधूंना विचारा की त्यांना जर्मन शेडची गरज आहे की नाही आहे पाहिजे त्यांना किंवा सोयीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि असं ते एकदम चुकीचे आहेत तुम्हाला पण माहित आहे कसा अर्थकारण होऊ शकते आपण एक पैसा टाकत नाही आपल्याला आमदनी होतोय तिथून जर समजा हे केला तर हा तर त्याचा तर आपला फायदा होतोय नुकसान कुठे आहे मला तुम्ही एक स्पष्ट कारण मला एक सांगा नुकसानीचा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की आम्ही टॅक्सपेअरचे पैसे उलट वाचवतोय पैसे वाचवून जर आपण काही करतोय मग ते फायदेशीर आहे की नुकसानदायक आहे त्यांचं म्हणणं काय आहे त्यांचं म्हणणं आहे की वृक्षापू नका आता ते इकॉनॉमिक एक्सपर्ट म्हणून जर बोलायचे असेल तर ते तुम्ही इकॉनॉमिक एक्सपर्टला विचारा ते पर्यावरण एक्सपर्ट कसा म्हणू शकतात की ते फायदेशीर आहे की ते नुकसानधारक आहे है। तुम्ही एक एक मिनिट तुम्ही पीपीपी एक्सपर्टला किंवा एक इकॉनॉमिक एक एक्सपर्टला विचारा ते फायदेशीर आहे की आपलं नुकसान होतंय परंतु पर्यावरणच्या नक्की जे म्हणताय ते बरोबर म्हणताय की तिकडे झाड कापू नका ते बाबत तर आहेतच की नाहीच कापायचे पण मग मला तुम्ही सांगा की मग कुंभ कसा करायचे तिथे ते शेडच्या कुटिया जे तुम्ही म्हणताय जर तिथे आपल्याकडे दहा कोटी लोक आले तर मी त्यांना कुटियामध्ये पावसाळ्याच्या वेळेस आता यावेळेस एवढी पाऊस होती ते कुठे टप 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 करत राहील ते डिझिजेस पसरून जाईल ते कोलेरा वगैरे सारखी डिझिजेस एकदा मागच्या मागचे सिंहसाला ते इन्फ्लुएन्स झाला होता तर मग ते हायजेनिक कंडिशन ठेवून आम्हाला कुंभ करायचे आहे आपला तर कुंभ फेमस आहे बेस्ट साठी तर मग ते अशा कुटियासारखी जर आपण केली तर किती हायजीन आणि किती क्राऊड मॅनेजमेंट त्याच्यात नाही होईल त्यांनी आम्हाला त्याच्या काही एव्हिडन्स द्यावे किंवा मीडियाने द्यावे किंवा तुम्ही द्या तुमच्याकडे काय सोल्युशन असेल तर सांगते मी ते काय विषय आहे जेव्हा हा रिझर्वेशन टाकला गेला ना हा जे फिफ्टी फोर एकरचा हा जून अजून जुना रिझर्वेशन आहे इथे नो डेव्हलपमेंट झोन होता आधी आणि ते मग असं सगळं झालंय बरोबर तर ग्राम साठी आपण जागा वापरतो तीनशे सतहत्तर एकर ओके okay? त्यापैकी हा फिफ्टी फोर एकर रिक्रिएशन झोन आहे काही दहा पंधरा एकर जे आहे तो पब्लिक एम्युनिटी झोन आहे आणि बाकीच्या ग्राम रिझर्वेशन झोन आहे परंतु वापर त्याचा सगळ्याचा एकच आहे तो साधुग्राम साठी आहे त्याच्या एव्हिडन्स तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये मागच्या संस्थाची अलॉटमेंट लिस्ट जर काढली आखाड्यांसाठी तर ती अवेलेबल आहे की हे साधुग्रामसाठी अलॉट केली होती आहे दोन हजार तीन चे कुंभची पण आहे आणि मागच्या कुंभाची पण आहे ठीक आहे आखाड्याला जर विचारला ते पण सांगतील की आमची ही जागा आहेत ही आम्हाला दिली होती इथे आम्हाला शेड बांधून दिला होता इथे असं फॅसिलिटी केली होती इथे सर्व्हिस रोड केली होती तिथे टॉयलेट होते इथे पार्किंग होती सगळा तो आहे ह्याच एरियाचा आहे तर तो रिझर्वेशन आपल्या ताब्यात आहे ठीक आहे परंतु वापर पूर्ण एरियाच्या साधुग्राम साठी होतो आणि आपण पण आता जे काही करतो ते फक्त साधुग्रामसाठी करतोय मला नाही मी नाही ऐकला तो विषय काय विषय मला ह्यांनी पण नाही काय सांगितलं मग करतच नाही आपण आम्ही पक्का बांधकाम करत नाही कुठलाही कन्व्हेन्शन सेंटर आला सेंटर आला टुरिझम सेंटर आला ते कधीही तिथे पक्का बांधकाम नाही आहे ना हो आता प्राधिकरणामध्ये पण हा विषय झाला आहे प्राधिकरणाने पण सांगितलं आहे की इथे आता आपल्याला साधू राऊट लेआउट प्लॅनिंग लँड डेव्हलपमेंट करायची आहे त्यासाठी साईट क्लिनिंग करा बरोबर प्राधिकरणाकडे कसा आला मुद्दा आपली साधूंसोबत जॉईंट व्हिजिट झाली आहे भरपूर दोन तीन वेळेस त्यांचा तो मुख्य एरिया तोच आहे ते प्रत्येक वेळेस तेच म्हणतात की इथे काहीतरी करा काम सुरू नाही काम सुरू नाही आता आपण काम सुरू करतोय का मग लोकांना अडचण आहेत मग नेमका करायचं काय त्यांचा असं तर हेच आहे की कापूस नका झाड ते जगत नाही असे ट्रान्सप्लांट केलेले झाड असं तर ते असा म्हणजे त्यांचं म्हणणं आहे परंतु आमचं म्हणणं तसं नाही आहे जर टेक्निकल रीतीने आपण प्रॉपर केला तर वी कॅन सक्सेसफुली ट्रान्सप्लांट आणि आपण मोठे झाड लावू खूप जास्त प्रमाणात झाड लावू तर म्हणजे हे बघा प्रत्येक याचं समाधान तर नाही होऊ शकत तुम्हीच सांगा मला सोल्युशन तुम्ही सांगा काय आहेत जर आम्ही इथे एक पण झाड काढणार काढला काड़ना नाही तर इथे कुंभ होईल की नाही बोला ना

जसा प्रोसेस कंप्लीट होईल तेव्हाच मिळेल जे तुम्ही प्रश्न विचारला की नेमकं किती झाड कापणार ते मिळेल त्यांना समजून सांगितलं की प्रोसेस काय करून मग होईल ते म्हणाले की ठीक आहे तसं प्रोसेस करून मग आपण त्याच्यावर येऊ घेऊ ना ज्यांचं म्हणणं आहे कोणाला इथे येऊन काय म्हणायचे असेल तर या आणि म्हणा एक हजार पुढचं काय मी तेच म्हणतोय पहिला वाक्य तुमचं जे आहे ते तुम्ही थोडा त्याच्यात कशी चूक आहे की अठराशे पंचवीस झाड तोडण्याचा प्रस्ताव कधीच नव्हता न नो नहीं। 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 ते सर्वे तो सर्वे आहे की अठराशे पंचवीस वर आपण असा बोलतोय परंतु जे बांधकाम डिपार्टमेंटचा अर्ज असतो त्याचा ते, ते पंधराशे जवळपास त्यांनी झाड कापण्याचा हे केलेला आहे अठराशेचा सर्वे होता हा आणि त्याचा पुढच्या प्रोसेस मी आता जस्ट सांगितलं ना ते ट्री ऑफिसरची रिपोर्ट येईल रिपोर्ट आल्यानंतर प्राधिकरणा समोर येईल प्राधिकरण डिसिजन घेईल परंतु मी एक त्यांना पण आश्वासन आहे की आपण असं रात्री बेरात्री काही करत नाही आपण एवढा ऐकतो एवढा बोलतोय तर मग आपण काढू विजिट तर पर भरपूर त्यांची चालूच आहे जॉईंट सर्वेची ते पण म्हणाले की जॉईंट सर्वे तशी तरतूद नाही आहे ऍक्ट मध्ये परंतु फॉर्मली इनफॉर्मली कसा करता येईल ते आम्ही प्राधिकरण मध्ये ठरवून घेऊ आंदोलन सुरूच ते तर त्यांच्या हातात आहे मी त्याला हेच विचारला ते काय म्हणताय की आम्हाला कुंभला विरोध नाही तर कुंभला विरोध नाही तर मग सांगा काय करायचे तिथे तीन अखाडे कसे बसवायचे त्यांनी सांगावे म्हणजे एका बाजूने असं म्हणणे की हे नाही आणि दुसऱ्या बाजूला सोल्युशन पण नाही काढणार तर मग कसं शक्य आहे त्यांनी पण बॅलन्स काढावा पाहिजे काढलाच पाहिजे त्या जागेवर जागे बाकी संस्था बाकी संस्थाला देतो बाकी भाविकांना देतो आपल्याकडे पेक्षा जास्त यावेळेस प्रयागराज मध्ये साडेतीन हजार संस्था आली होती बरोबर त्यांना जागा द्यावी लागते भाविक ग्राम तिथे भाविक लोकांसाठी थांबण्यासाठी रॅन बसेरा सारखे अकॉमिडेशन आता पिलग्रिमे थोडे फार ते करावी लागेल पार्किंग करावी लागेल तिथे एम्युनिटीज द्यावी लागेल लोकांना आता एकर एकर वर, एकर ते तीनशे पडतो आपण बाराशे बाराशे एकडवर चालले आहोत हो बाराशे एकडचं नियोजन आहे ना, ना। तीनशे एकर तर खूप कमी झाला आपण अजून अजून ते वेगळा विषय त्याबाबत आज चर्चा नाही झाली ते बघू निश्चित नसताना त्याच्यावर सुनावणी घेतली

हे बघा कारण की आतापर्यंत नाशिक महानगरपालिकेने एवढे किंवा कोणतीही कुठलीही शासकीय एजन्सी असे मोठे झाड लाव लावत नाही बरोबर आपल्या तर जी आर मध्ये जे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या आहे त्याचा स्पष्ट म्हटलं आहे की सहा फुटपर्यंतचे जे आपले नर्सरीमध्ये असतात ते लावायचे तर त्यांनी त्याप्रमाणे ते केलेलं आहे त्यापेक्षा के जर जा जास्त आपल्याला जा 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 काही आता करायचे आहे जसं माननीय मंत्री साहेबांनी सांगितलं तर त्याचा आम्हाला वेगळा प्रोसेस करून ते करावे लागेल टेक्निकल एक्सपर्टीज घेऊन आम्ही करणारच बरोबर आहे आता म्हणूनच सांगतोय ना मी तर आता जे केलं आहे ते ऍक्च्युअल टेक्निकल या प्रमाणे केला होता परंतु त्याच्यात छोटे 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 सॅपलिंगसाठी ते चुटे -चुटे -चुटे केला होता हा नाही नाही मध्ये बरोबर मध्ये अजून एक प्लॅनिंग होता की वाकी पण काही ठिकाणी खूप डेन्स फॉरेस्ट मग त्याचं तर हेच आहे की एक एवढ्या शंभर स्क्वेअर फीट एरियामध्ये असं लावायचं आहे ठीक आहे मग ते आपण करेक्ट करून घेऊ ते काही विषय नाही ते करत होते मग ते थांबवला असा नाही आहे तो विषय आपण तेव्हाच थांबवला म्हणून ते, ते फक्त गुणा मारून असे गेलेले आहे अजून ते टेक्निकल दृष्टीने कसा करायचे त्याचे फायनल वर्किंग चालू आहे आणि ते प्रॉपरच करू परंतु एक विषय असा आलाय एक विषय मी सांगते आता आम्ही जे जागा शोधली होती जिथे आम्ही झाड लावणार आता लोक तिथे लावू देत नाही की आम्हाला नको आहेत झाड नाशिक रोडला हा नाशिक रोडला तेच लोक काय म्हणताय की नाही मग नंतर तुम्ही काही इथे डेव्हलपमेंट होणार नाही ते झाड कापून देणार नाही आम्हाला इथे नको आहेत आता लोकच विरोध करून राहिले की तुम्ही झाड लावू नका म्हणजे एका बाजूला आपले विक्षप्रेमी त्यांना पण समजून घ्यावे आपल्याकडे कारण की ओपन स्पेसेस लिमिटेड आहे ठीक आहे काही गार्डन आहे आम्ही तिथेच करू शकतो आम्ही दुसऱ्या ठिकाणी कुठे करणार मग नाशिककरांनी याच्यात सहभाग करावे की आम्हाला जास्तीत जास्त प्लांटेशनची साईट द्यावी त्यांचं घर द्यावे आता जसं सगळे वृक्ष सुचवावे त्यांच्या घरासमोर सांगावे आम्ही तिथे लावू रोड साईड लावू त्यांच्या घरासमोर कुठेतरी लावा लागेल आता लोक काय म्हणताय नाही इथे आमच्या समोर नाही आमच्या समोर नाही हे पाईपलाईन आमची फाटून जाईल आमचं हे होऊन जाईल पुढे गार्डन डेव्हलप नाही होणार तुम्ही झाडे लावले तर अशा प्रकारचे भरपूर इश्यूज होऊन राहिले आम्ही एक ठिकाणी तर लावले पण ते लोकांनी काढून टाकले पाच चार पाच छोटे छोटे झाड होते ते काढून टाकले त्यांना पंधरा हजार नाही नाही चालू नाही समन्वय आहे पूर्ण समन्वय आहे ते पंधरा हजार झाडे जे आणणार त्याची टाइमलाइन लाईन ते आपल्याला देणार आहे आणि त्याच्या आधी आपण पूर्ण तयारी त्यांच्या प्रमाणे करून ते तयारी तशी ठेवणार आहे त्याच्या संरक्षणाची पण आज डिस्कशन झालं आहे त्याच्या टेक्निकल एस्टिमेट आम्हाला करावं लागेल कारण की ते मोठे झाड लागतात अंतरावर झाड लागतात आणि त्याचं संरक्षण करावं लागतं त्याला सपोर्ट द्यावा लागतो तर ते त्याच्यासाठी एक वेगळा टेंडर करावा लागेल ला आम्हाला मग ते करून आणि त्याप्रमाणे टाईम लाईन ठरवून मग तसा हो कोण आम्हाला पैसे देतो नाही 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 ते आपले झाड आणतील झाड विकत आणतील हा मेंटेनन्स तर महानगरपालिकेला कुठे आहे तो नाशिक रोडला जागा नाव एरिया ओपन स्पेस ओपन स्पेस एरिया ठीक आहे तिथे स्थानिक नागरिकांनी दहा लोकांनी विरोध केला आणि दुसऱ्या दिवशी झाड काढव मी तुम्ही लोकांनी ते पण एक सापलं पाहिजे की नाशिकचे लोक कशा पण करतात मला पण आजच कळलं मी आजच आले मग काय करायचे म्हणजे झाड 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 हवे आहे परंतु स्वतःचे घरी देतील देतील मी देऊ माझी जबाबदारी देण्याची मी देऊ आज ठीक आहे मग विश्वासात घेऊनच करतोय ना नाही भरपूर झाले आहे आमचे सगळे असोसिएशन सोबत सगळे लोकांसोबत साधू मंत सोबत लोकल सोबत भरपूर मिटिंग पहिल्या आज झाली ना नाही ते नसते तसा प्रोसेस नसते प्रोसेस वी वी हॅव टू फॉलो प्रोसेस आम्ही प्रोसेसरला डाउनलोड नाही काही करू शकत त्याच्यात जे लोकांना लोकांचं म्हणणं ते आपण इथे बसलो ना आता तेच आहे आता आजची मीटिंगचे ऑफिशियल हे मी त्यांना पण सर्क्युलेट करणार तुम्हाला पण सर्क्युलेट करणार की वी हॅव टू फाईंड अ बॅलन्स सिंहस्थाला कोणाचा विरोध नाही पर्यावरणला कोणाचा विरोध नाही परंतु दोघी गोष्टी जर आपल्याला करायची असेल तर एक बॅलन्स ठेवून करावी लागते फक्त तेवढाच एक आव्हान आहे आणि मीडियाला पण तेवढाच आहे की फक्त एका बाजूला हे न करता आमचा पण जे मुद्दा आहे म्हणजे पण आता काय सोशल मीडियावर आपला एवढा हे नाही कंट्रोल नाही आहे परंतु आपले फॅक्ट जे आहे ते जसं टेंडर डॉक्युमेंट पूर्ण आहे अवेलेबल साईट वर त्याच्यात असं काहीच नाही की आम्ही झाड कापणार किंवा असं करणार आम्ही क्लिअरली लिहिला आहे की साधुग्राम नंतर जे काही त्याच्यात होईल तोच फक्त आपल्याला ते करायचंय मग ते विषय येत नाही तसा कन्फ्युजनचा बट काही लोक जाणून बुजून ते विषय पूर्णपणे सांगत नाही थोडा सांगतात आणि मग ते चुकीची इन्फॉर्मेशन जाते कुठल्या जर्मन शेड ओके okay, थँक्यू